पुन्हा एकदा माझ्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. जे काही राज्य शासकीय कर्मचारी आहेत यांच्यासाठी अतिशय आनंदाची महत्वाची बातमी या ठिकाणी आपण घेऊन आलेलो आहोत. तर राज्य शासकीय कर्मचारी व इतर पात्र कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय महागाई भत्त्याच्या दरामध्ये दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सुधारणा करण्याच्या बाबतीमध्ये महाराष्ट्र शासन वित्त विभाग यांनी आज दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एक शासन निर्णय हा निर्गमित केलेला आहे आणि या शासन निर्णयाद्वारे राज्य शासकीय कर्मचाऱ्यांचा जो महागाई भत्ता होता हा महागाई भत्ता पंचावन्न टक्के एवढा करण्यात आलेला आहे. नेमकं हे शासन हे शासन निर्णय नेमकं काय आहे हे आपण या ठिकाणी पाहूयात. तर बघा, राज्य शासकीय कर्मचारी व इतर पात्र पूर्णकालीन कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय महागाई भत्त्याच्या दरामध्ये सुधारणा करण्याचा प्रश्न हा शासनाच्या विचाराधीन होता. शासनानं अशा प्रकारचे आदेश दिलेले आहेत की दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन संरचनेतील जे काही मूळ वेतनातील अनुज्ञेय महागाई भत्त्याचा दर हा त्रेपन्न टक्के होता, या त्रेपन्न टक्क्यावरून पंचावन्न करण्यात यावा. तसंच सदर महागाई भत्ता वाढ ही दिनांक एक जानेवारी पासून ते दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीतील थकबाकीसह माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या वेतनासोबत रोखीनं देण्यात यावा. तसंच महागाई भत्त्याची ही जी रक्कम आहे प्रदान करण्यासंदर्भातील विद्यमान ज्या काही तरतुदी व कार्यपद्धती आहे त्याच प्रकारे यापुढे सुद्धा लागू राहील. यावर होणारा जो काही खर्च आहे हा संबंधित शासकीय कर्मचाऱ्याचे वेतन व भत्ते लेखा शीर्षाखाली खर्ची टाकण्यात येतात, त्या लेखा शीर्षाखाली खर्ची टाकून त्याखालील मंजूर अनुदानातून मागविण्यात यावा आणि अनुदान प्राप्त संस्था व जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये संबंधित प्रमुख लेखा शीर्षाखालील ज्या उपलेखाखाली त्यांच्या सहाय्यक अनुदानाबाबतचा खर्च खर्ची टाकण्यात येतो त्या उपलेखा शीर्षकाखाली हा खर्च खर्ची करण्यात यावा, अशा प्रकारचं शासन परिपत्रक हे या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेलं आहे.